आपले वचनात ऐकून तर एक बेतसेदा गावावर पांगू माणूस होता. ते तळीचा नाव मी दिलेला आहे येशूचा तळा. हालेलुया. येशूच्या तळ्यावर पांगू माणूस होता रे, येशूच्या तळ्यावर पांगू माणूस होता रे.
येशूच्या तळ्यावर पांगू माणूस होता.
जोरात.
येशूच्या तळ्यावर पांगू माणूस होता रे.
येशूच्या तळ्यावर पांगू माणूस होता रे. येशूच्या तळ्यावर पांगू माणूस होता रे.
येशूच्या तळ्यावर पांगू माणूस होता रे. येशूच्या तळ्यावर पांगू माणूस होता रे.
हालेलुया. एक येशूचा तळा होता आणि बायबलचा वचन सांगाय ते तळ्याच्यावर पाच पडव्या होत्या. हालेलुया. तळ्याच्या वर पाच पडव्या होत्या, तळ्यावर पाच पडव्या होत्या.
तळ्यावर पाच पडव्या होत्या, तळ्यावर पाच पडव्या होत्या.
तळ्यावर पाच पडव्या होत्या, तळ्यावर पाच पडव्या होत्या.
तळ्यावर पाच पडव्या होत्या, तळ्यावर पाच पडव्या होत्या.
त्यामध्ये आंधळे पांगळे लुळे होते. त्यामध्ये आंधळे पांगळे लुळे होते. हालेलुया. ते तळेजवळ पाच पडवे होते. देवाच्या वचन सांगाय ते पाच पडवेत आंधळ माणूस, लंगड माणूस, लुल माणूस, आजारी माणूस, बरोच माणूस बसेल होत. कसं बसेल होतं बघ, कसं काय देवदूत ये, देवाचा एक काहीतरी दूत ये, पण ते वेळोवेळी त्यांच्या वेळानुसार तो पाणी हलवायचं आणि पाणी हलवला, जो पुढा ते तळेन जात होता तो रोगी बरा होत होता. हालेलुया. देवदूत येऊन पाणी हलवत, देवदूत येऊन पाणी हलवत. देवदूत येऊन पाणी हलवत, देवदूत येऊन पाणी हलवत. जो पहिला जाय तो रोगी बरा होतो रे, जो पहिला जाय तो रोगी बरा होतो रे. जो पहिला जाय तो रोगी बरा होतो रे. जो पहिला जाय तो रोगी बरा होतो रे. जो पहिला जाय तो रोगी बरा होतो रे.
जो पहिला जाय तो रोगी बरा होतो रे.
मग जो पुढा ते तळेन जात होता तो माणूस बेस होत होता. त्याला कचा पण रोग होवा, लंगडा होवा, आंधळा होवा, पांगडा होवा, आजारी होवा, असं बरेच प्रकारचे रोगी माणूस होते तेथे. हालेलुया. बरे प्रकारचे रोगी पण होते, बरे प्रकारचे रोगी पण होते.
बरे प्रकारचे रोगी पण होते, बरे
देवा देवाचा पुत्र येशू आला रे, देवा देवाचा पुत्र येशू आला रे. देवा देवाचा पुत्र येशू आला रे, देवा देवाचा पुत्र येशू आला रे. हालेलुया. येशू ते तळे जवळ आला, तसे येशूला एक माणूस देखाय मिळला. तो माणूस 38 वर्षापासून, कोडेक वर्षापासून? 38 वर्षापासून आजारी होता. हालेलुया. ते माणसाला काही अर्थच नाही होता. देवाचा वचन सांग काय, तो पडलेला होता. पडलेला वस्तू कसा करा आपल्याला माहित, त्याला कोणी ठेवेल नाही किंवा बसेल नाही. तो माणूस पडलेला होता 38 वर्षापासून. 38 वर्षे आजारी असाना, 38 वर्षे आजारी असा. तेथे कोणी एक माणूस पडलेला होता रे, तेथे कोणी एक माणूस पडलेला होता रे. तेथे कोणी एक माणूस पडलेला होता रे. तेथे कोणी एक माणूस पडलेला होता रे. येशूनी त्याला पाहिले तेव्हा, येशूनी त्याला पाहिले तेव्हा,
येशूने त्याला पाहिले तेव्हा, येशूने त्याला पाहिले तेव्हा,
हालेलुया. ते 38 वर्षाचा आजारी माणूस येशूनी पाहला. येशू विचार कर काय तर इथं पडून बराच वर्षा होऊन जातेला आहे. हालेलुया. मग येशूनी अजून काय सांगला? येशूनी त्याला पाहून सांगला, येशूनी त्याला पाहून सांगला,
येशूने त्याला पाहून सांगला, येशूने त्याला पाहून सांगला,
तुला बरे होण्याची इच्छा आहे का? तुला बरे होण्याची इच्छा आहे का?
तुला बरे होण्याची इच्छा आहे का? तुला बरे होण्याची इच्छा आहे का?
ते माणसाला येशूदेव सांग, अरे तुला बेस व्हायचं आहे काय? तो त्याला विचारत आहे, अरे तू इथं 38 वर्षापासून पडेल आहेस, आजारी आहेस, तुला बेस व्हायचं आहे काय? तसे तो माणूस येशूला तक्रार कर. कशी तक्रार कर आहे का? तळ्यात पाणी उसळत तेव्हा, तळ्यात पाणी उसळत तेव्हा, तळ्यात पाणी उकळतं तेव्हा, तळ्यात पाणी उकळतं तेव्हा, मला सोडाया घरचा कोणी नाही, मला सोडाया घरचा कोणी नाही, मला सोडाया घरचा कोणी नाही, मला सोडायला घरचा कोणी नाही. येशूला तो तक्रार करत आहे काही मला बेस तर व्हायचं आहे, पण मला घरीच्या कोणी मदतच नाही करत. आज तुम्हाला पण असं होत आहे का, आपले आजारी पडू, तुम्ही पण येशूला सांगत आहात का, अरे मला बेस व्हायचं आहे पण मला कोणी मदत नाही करत. असे लोकांसाठी देवाचे वचन सांगत आहे, अरे तुम्ही अख्खी चिंता देवावर सोपवून दिली. हालेलुया. मग येशूला अजून तो सांगत आहे काय, तळेत जायला निघत तेव्हा मी, तळ्यात जायला निघत तेव्हा, दुसरा कोणीतरी माझे पुढं जातो रे, दुसरा कोणीतरी माझे पुढं जातो रे. येशूने अजून त्याला सांगला, येशूने अजून त्याला सांगला, आपली बाज उचलून चालू लागले, आपली बाज उचलून चालू लागले, आपले बाज उचलून चालू लागले, आपली बाज उचलून चालू लागले. हालेलुया. येशूला तो तक्रार कर, अरे मला बेस्ट व्हायचं आहे पण माझ्या घरीच्या मला कोणी मदत नाही करत तर मी काय करेल, मग कोणी नाही तर मी काय करेल. तो रडून रडून सांगत होता. तसे येशूने सांगला, अरे तू आपली बाज तर उखल आणि चालाय मग. तर लगेच तो माणूस बेस झाला, लगेच तो माणूस बेस झाला, लगेच तो माणूस बेस झाला, लगेच तो माणूस बेस झाला. आपली बाज उचलून चालू लागला, आपली बाज उचलून चालू लागला. येशूच्या चेहऱ्यावर माणूस होता रे. येशूच्या तळ्यावर पंगू माणूस होता रे. येशूच्या तळ्यावर पंगू माणूस होता रे. येशूच्या तळ्यावर पंगू माणूस होता रे. हालेलुया. तो माणूस 38 वर्षापासून आजारी होता. जो माणूस 38 वर्षापासून पडलेला होता, त्यांनी बाहेरचा काय आहे ते देखेलच नाही. येशू आला आणि त्याला सांगला काय, आपली बाज उचलून चालू लाग. नाही दवा गोळी, नाही ऑपरेशन, नाही काही त्याला ट्रीटमेंट, नाही एक्सरे, काहीच नाही. देव येशू शब्द मात्र बोलला आणि तो माणूस चालता झाला. हालेलुया. ते देवाची आज आपली आराधना करत आहोत, ते देवाची आज आपले वचन ऐकत आहोत, ते देवाची आज आपली सुवार्ता सांगत आहोत. हालेलुया. आणि असे लोकांच्या बाळदी आहे. येशू आहे खरा तारणार लोकांचा.